Rahul Gandhi यांनी काही वेळापूर्वी Somnath Suryawanshi यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. जवळपास वीस मिनिटं ही भेट झाली. त्यांनी कुटुंबियांचं सांत्वन केलं आणि त्यानंतर आपली भूमिका सुद्धा मांडली. पोलिसांच्या मारहाणीतच हत्या झाली. दलित असल्यामुळे ही हत्या झाल्याचा आरोप Rahul Gandhi यांनी केलाय. संविधानाची Somnath Suryawanshi रक्षा करत होते, आरएसएसची विचारधारा मानत नव्हते आणि त्यामुळेच पोलीस कस्टडीमध्ये त्यांची हत्या करण्यात आली असा गंभीर आरोप यावेळी Rahul Gandhi यांनी केला. यातल्या दोषींवर आता कडक कारवाई झाली पाहिजे आणि या सगळ्या प्रकरणाची जबाबदारी ही मुख्यमंत्र्यांची असल्याचं Rahul Gandhi यांनी म्हटलंय. या सगळ्या हत्येला आरएसएसची एक प्रकारे विचारधारा जबाबदार असल्याचं सुद्धा गांधींनी म्हटलंय. तर Rahul Gandhi यांचा Parbhani दौरा म्हणजे राजकीय नौटंकी असल्याचं आता सत्ताधाऱ्यांनी म्हटलंय. शिवसेना नेते आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी Rahul Gandhi यांच्यावर टीका केली. राहुल गांधींच्या Parbhani दौऱ्यावर त्यांनी टीका केली. शरद पवारांच्या नंतर राहुल गांधींचा हा Parbhani दौरा झाला.
आणि Rahul Gandhi हे आपलं राजकारण करण्यासाठी आले. त्यांना काय करायचं त्याच्याशी, कोण गेलं कोण राहिलं त्यांच्या पेक्षा त्यांना कोणा ते घटनेचं पुस्तक घेऊन फिरायचंय आणि घटनेचं पुस्तक घेऊन त्यांना असं दाखवायचं की नाही आम्ही घटना मानणारे आहोत. हे ड्रामेबाजी करता येते त्यांना. ना त्या कुटुंबाशी काय घेणं देणं नाही, त्यांच्या पक्षाला एक मिळाला मिळालेला विषय तो विषय घेऊन ते चघळत बसतात आणि आपल्याला आम्ही सर्व लोकांचे नेते आहोत दाखवण्याचा प्रयत्न करतात. या नौटंकीला जास्त काळ लोक जुमानणार नाही.
तर ही अशा पद्धतीनं Rahul Gandhi यांची नौटंकी सुरू आहे. मात्र या नौटंकीला जनता जास्त काळ जुमानणार नाही असं यावेळी संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान Rahul Gandhi यांनी सुद्धा आपली भूमिका मांडली. पोलिसांच्या मारहाणीत हा मृत्यू झाला आणि याला मुख्यमंत्री जबाबदार असल्याचं Rahul Gandhi यांनी म्हटलं. Somnath Suryawanshi यांच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं. जवळपास वीस मिनिटं ही भेट झाली आणि या भेटीनंतर त्यांनी आपली भूमिका देखील मांडली.
आई, काय Rahul Gandhi तुम्हाला भेटले, ते काय बोलले, तुम्ही त्यांना काय सांगता?
मी सांगितलं सरांना, आमची न्याय लवकरात लवकर व्हावा आणि जे जे आहेत ना मारलेले त्यांना शिक्षा द्या, कठोर शिक्षा द्यावा, फाशीचा सजा त्यांना द्यावा. हे बोललं, हे आमचा लवकर न्याय करा.
ते काय म्हटले मग ते?
होईल म्हणले, कायदेशीर काय आहे ते होईल म्हणले, कायदा
त्यांनी तुम्हाला तो तुम्ही काय हॉस्पिटलचा रिपोर्ट दिला होता, त्या हॉस्पिटलच्या रिपोर्टवर संशय आहे का तुमचा पण?
कायद्याचा हाय ना दादा, हाय संशय हाय. मारहाण करून माझ्या मुलाचा मर्डर केलाय तो. मर्डर केल्यानंतरच माझा मुलगा मरण पाहिलाय ना.
हा, माझ्या मुलाला आजार नव्हता, काही नव्हता. माझ्या मुलाला चार दिवस मारून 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 पार त्याचे हाड मोडून मर्डर करून त्याचा जीव घेतला. संशय काय हायच.
पण पण तुम्ही काय राहुल गांधींशी संवाद साधला, त्यांनी तुम्हाला काय विचारलं, तुम्ही काय उत्तर दिली, काय म्हटले राहुल गांधी?
काय झालं म्हणले, कसं काय झालं काय नाही सांगा. सांगितले मी, माझ्या मुलाला मारहाण केलं म्हणलं, जबरदस्त मारहाण करून माझ्या मुलाचा प्राण घेतले. आणि ज्या त्या टायमाला माझा मुलगा मेला तेव्हा मला कळवले म्हणलं. पाच दिवस त्यांनी कळविल नाहीत आधी माझा मुलगा जिवंत असताना. ज्या टायमाला माझा मुलगा मेला तेव्हा त्यांना माझा नंबर भेटला आणि कॉल केला. या म्हणले तुमचा सोमनाथ मुलगा हे झाला म्हणले, मरण पाहिलं, त्यांना येऊन बॉडी घेऊन जावं म्हणले.
मग
जे आहे ते सांगितले मी.
त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला राहुल गांधींनी?
आता आश्वासन काय नाही, जे होईल ते कायद्यानं होईल हे बोलले सर.
हम्म.
मी बोलले त्यांना फाशीची सजा त्यांना द्यायला पाहिजे म्हणलं. ते कोणचे कोणचे होते ते पोलीस कस्टडी, पोलीस स्टेशन मध्ये पोलीस प्रशासन कोण कोण होते पाच दिवसामध्ये, हे सगळे ड्युटीवर जे जे होते त्यांना सगळ्याला फाशीची शिक्षा द्या म्हणले मी. होईल म्हणले कायद्या सर्व. हा हा
भैया, काय सांगाल, तुम्ही होतात, राहुल गांधींनी भेट घेतली,
आता राहुल गांधी साहेबांनी भेट घेतली आणि सगळी विचारपूस केली, म्हणजे घटना कशी घडली, का घडली, कशामुळे घडली. त्यांना आम्ही सगळं काही सांगितलं, म्हणजे आतापर्यंत काय काय घडलेलं होतं. आणि ते बोलले की हे एवढं मोठं मेडिकलचं प्रूफ असताना, पोस्टमार्टमचं प्रूफ असताना, शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरी असं असताना मुख्यमंत्री साहेब कसं काय बोलू शकतात की बाबा तो हृदयविकाराच्या झटक्याने मेला. ते सगळी माहिती त्यांनी विचारपूस केली व्यवस्थित, काय ते बोलले. आणि ते बोलले की आपण परत लढू म्हणले शेवटपर्यंत की बाबा न्याय भेटला पाहिजे म्हणून सांगितले. सर
तुमच्या पाठीशी आहेत असं काही बोलले का ते, आणि काय मदत काय करणार का ते?
कायदा कानून जे कायदा आहे जे कानून आहे ते होईल म्हणले कायद्यानुसार.
कायद्यानं कायद्यानं कायद्यानुसार जे काही करता येईल ते करू म्हणले आपण.
हम्म
मदतीचं काय आश्वासन दिलं तुम्हाला?
नाही आम्ही काय विचारलं नाही,
नाही, मदतीचं काय नाही.
हम्म.
त्यांनी काय आम्हाला बोल हे मदतीचा विषय काही नाही.
हम्म
हम्म.
आश्वासन वगैरे काय दिले नाही, फक्त ते बोलले की आपण कायद्याने लढू आणि जे काही हे खोटे आरोप वगैरे लावतात ते आपण बघूया म्हणले.
हम्म. हम्म.
हम्म.
समाधानी आहात का त्यांच्या भेटीने आणि काय अपेक्षा तुम्हाला आहे या पुढच्या विरोधक?
आम्हाला कुठला कोणीही जरी आला तर आम्हाला एकच अपेक्षा आहे की लवकरात लवकर चौकशी झाली पाहिजे आणि लवकरात लवकर सजा भेटली पाहिजे जे काय आरोपी असतील त्यांना. बस, thank you.
Okay, thank you.
तर आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी आता Somnath Suryawanshi यांच्या कुटुंबियांनी केली आहे. दोषींना फाशी द्या, मेडिकल रिपोर्टवर आम्हाला संशय आहे असं सूर्यवंशी कुटुंब पुन्हा पुन्हा सांगतंय. दरम्यान राहुल गांधी यांनी भेटीमध्ये आपण लढू असं आश्वासन दिल्याचं यावेळी सूर्यवंशी कुटुंबानं सांगितलं.
सोमनाथ यांच्या आई आणि भावांनी आता माध्यमांशी संवाद साधला. आम्हाला न्याय मिळावा आणि पोलिसांना फाशी मिळावी, जे कोणी दोषी असतील त्यांना फाशी द्या अशी मागणी त्यांनी केली. मेडिकल रिपोर्टवर आम्हाला संशय आहे, हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला असं पोलिसांचं म्हणणं होतं. मात्र मेडिकल रिपोर्टमध्ये मल्टिपल इंजुरीज झाल्या होत्या, अनेक जखमा झाल्या होत्या, त्यामुळे आम्हाला त्या रिपोर्टवर संशय आहे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान Rahul Gandhi यांनी भेट घेतली, त्यांनी आमचं सांत्वन केलं आणि कायद्यानं आपण एक लढा उभारू असं आश्वासन दिल्याचं या कुटुंबियांनी सांगितलं. Rahul Gandhi यांनी आज Parbhani मध्ये जाऊन Somnath Suryawanshi यांच्या कुटुंबियांची भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं, सोबतच आपण कायद्यानं एक लढा उभारू असं आश्वासन देखील दिलं. Rahul Gandhi यांच्या दौऱ्यावर सत्ताधाऱ्यांनी मात्र टीका केली. हा सगळा नौटंकीपणा आहे अशी टीका संजय शिरसाट यांनी केली. Rahul Gandhi यांनी Somnath Suryawanshi यांच्या कुटुंबियांची भेट घेतली, वीस मिनिटं चर्चा केली आणि त्यानंतर आपण शेवटपर्यंत लढू असं एक प्रकारे आश्वासन देखील दिलं. पोलिसांच्या मारहाणीतच हत्या झाली, दलित असल्यामुळे हत्या झाल्याचा आरोप Rahul Gandhi यांनी केला.